नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. सध्या सोयाबीनचा भाव उत्पादन खर्चापेक्षा कमी आहे. सोया तेलाचे भाव पडल्यानं सरकार khadyatel aayaat शुल्कात वाढ करून soyabin बाजाराला आधार देईल अशी आशा शेतकऱ्यांना होती. पण निवडणुकीच्या धुंदीत असलेल्या सरकारनं शेतकऱ्यांच्या आशेवर सुद्धा पाणी फेरलं. सरकारनं सध्या जे khadyatel aayaat शुल्क कमी केलंय त्याला एक वर्षाची मुदतवाढ दिली आहे. मग आता याचा परिणाम काय होणार? पुढचं एक वर्षभर तरी सोया तेलाकडून जो काही आपला सोयाबीनला आधार मिळणार आहे तो मिळणार नाही आहे. मग सरकारनं नेमका कोणता निर्णय घेतला? तर सरकारनं सोमवार रात्री एक नोटिफिकेशन काढलं. त्या नोटिफिकेशनमध्ये असं म्हटलं आहे की सध्या जे khadyatel aayaat शुल्क आहे ते पुढील एक वर्षभर कायम राहील. मग सध्या आयात शुल्क किती आहे? तर कच्चे soya tel, कच्चे पाम तेल, कच्चे सूर्यफूल तेल या कच्च्या तेलावर आयात शुल्क 5.5% आहे. आणि जे रिफाईंड तेल आहे म्हणजे रिफाईंड soya tel, रिफाईंड पाम तेल आणि रिफाईंड सूर्यफूल तेल, या रिफाईंड तेलावरती 13.75% आयात शुल्क आहे. आता हे आयात शुल्क मागच्या वर्षी सरकारनं कायम केलं होतं आणि मागच्या वर्षी मुदत केली होती मार्च 2024पर्यंत. पण आता सरकारनं आणखीन एक वर्षाची मुदत वाढवली, म्हणजेच मार्च 2025पर्यंत हे जे काही कमी केलेलं आयात शुल्क आहे ते कायम राहणार आहे, म्हणजेच आणखी एक वर्ष. आता आपल्याला माहिती आहे की मागच्या हंगामामध्ये khadyatel aayaat शुल्क कमी झाल्यानं, म्हणजे सध्या आहे तेवढं असल्यानं आयातीचा लोंढाच आला होता. देशात विक्रमी म्हणजे आत्तापर्यंत झाले नव्हती तेवढी आयात झाली होती. मागच्या वर्षी आपण म्हणजे मागच्या तेल वर्षात आपण 165 लाख टन खाद्यतेल आयात केली होती. ही विक्रमी आयात होती. यामध्ये आपलं पामतेलाची आयात सर्वाधिक असते, त्यानंतर soyabin आणि नंतर सूर्यफूल तेल असतं. आता ही नेमकी आयात आपल्याकडे येते कुठून? तर जे सर्वाधिक आयात होते पामतेलाची ती मुख्यतः होते इंडोनेशिया, मलेशिया आणि थायलंडमधून. म्हणजे हे तीन देश आपल्याला पामतेलाची निर्यात करत असतात. त्यानंतर soyabeen tel कुठून येतं याची कल्पना आपल्याला असेलच, पण तरी सांगतो. soyabin तेलाची आयात मुख्यतः अर्जेंटिना आणि ब्राझीलमधून होत असते. मग सूर्यफूल तेलाची आयात कुठून होते? तर सूर्यफूल तेलाची आयात होते रशिया आणि युक्रेनमधून. तसंच आपल्याकडं मोहरी तेलाचे सुद्धा काही प्रमाणात आयात होत असते. आता या तीन प्रकारच्या तेलांची म्हणजे कच्चं तेल आणि रिफाईंड तेल ही याच देशांमधून आयात होत असते. म्हणजेच आपण जे काही तेल घेतो त्याचा वापर आपल्या देशामध्ये करतो, त्यासाठी आपण जे काही पैसे मोजतो त्याचा थेट फायदा त्या देशातील शेतकऱ्यांना होत असतो. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की त्या देशांमधील शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला माल म्हणजे त्या तेलबियांपासून तयार झालेलं तेल, मग ते soya tel असो, सूर्यफूल तेल असो किंवा पाम तेल असो, ते आपल्या देशामध्ये आयात करून आपल्या देशातील शेतकऱ्यांनी ज्या तेलबिया उत्पादन केलं आहे soyabin आणि मोहरी, त्याचे भाव पाडण्याचं काम सरकार प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या करत आहे आणि याचा फटका आपल्या शेतकऱ्यांना थेट बसतोय. त्याचा अनुभव आपले soyabin उत्पादक सध्या घेतच आहेत. आता सरकारनं हा निर्णय घेऊन बाजाराला काही असा मोठा धक्का दिला किंवा अनपेक्षित असं काही घडलं असं नाही आहे.
कारण सध्या निवडणुका डोळ्यापुढे ठेवून सरकार फक्त शेतीमालाचे भाव कसे कमी करता येईल हेच बघतंय आणि सरकारच्या हातात तर खाद्यतेल कपातीचं म्हणजे खाद्यतेलाचे दर कमी करण्याचं आयतं हत्यार आहे, ते म्हणजे आयात शुल्क कमी करण्याचं. ते हत्यार सरकारनं आधीच वापरलंय, त्याला यशसुद्धा आलंय, म्हणजे खाद्यतेलाचे भाव कमी झालेले आहेत. मग ऐन निवडणुकीच्या काळामध्ये सरकार खाद्यतेल आयात शुल्कामध्ये वाढ करेल अशी अपेक्षा नव्हतीच, तरी शेतकरी आणि उद्योग अशी मागणी करतच होते. पण सरकारनं आधीच या मागणीला केराची टोपली दाखवली होती. त्यामुळं सरकार काहीही करून खाद्यतेल आयात शुल्कातील ही कपात कायम ठेवील असे अंदाज आधीच व्यक्त केले जात होते आणि या अंदाजाप्रमाणे सरकारनं तसा निर्णयसुद्धा घेतला. म्हणजे याचा फारसा काही परिणाम सध्याच्या बाजारावर होणार नाही, कारण जो काही परिणाम व्हायचा तो आज मागच्या वर्षभरापासून आपल्याला दिसूनच येतोय. आता देशामध्ये मागच्या काही वर्षांपासून जे काही खाद्यतेल आयात वाढते याविषयी फक्त शेतकरीच नाही तर खुद्द उद्योजक आणि आयातदारसुद्धा चिंतेत आहेत, चिंता व्यक्त करतायत. त्यांचं म्हणणं आहे की जर देशातील शेतकऱ्यांना आपल्या मालाला म्हणजे soyabin आणि मोहरीला चांगला भाव मिळाला नाही तर शेतकरी पुढच्या काही वर्षांमध्ये या जे सध्याचं उत्पादन आहे ते सुद्धा कमी करतील. म्हणजेच जर त्यांना चांगला भाव मिळाला नाही, जर पीक घेणं परवडलं नाही तर हे शेतकरी उत्पादन कमी करतील आणि भारताची जी काही आयातीवरती एक अवलंबित्व आहे ते जास्त वाढेल आणि हे आपल्या देशासाठी धोकादायक आहे. कारण आपण जर आयातीवर अवलंबून असू तर निर्यातदार देशसुद्धा याचा फायदा घेत असतात. याचा अनुभव आपल्याला कोरोना काळात खाद्यतेलात आला, मागच्या काही महिन्यांपासून तुरीमध्ये सुद्धा येतो, तसंच इतर काही शेतीमालांमध्ये सुद्धा आपल्याला अनुभव येतच असतो. आता ही सगळी चिंता शेतकरी, उद्योजक, अभ्यासक, निर्यातदार, आयातदार व्यक्त करतायत. आता खाद्यतेलच नाही तर कोणतीही आयात देशासाठी कशी घातक आहे याची मांडणी विविध स्तरातून विविध पातळीवर होते, पण निवडणुकींच्या धुंदीत असलेल्या सरकार याकडे सविस्तर डोळेझाक करते, दुर्लक्ष करते आणि त्याचे परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. या सगळ्या एकूण परिस्थितीबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून विविध शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं, पीक विमा आदी विषयांचा आढावा घेत असतो. त्यामुळे आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.